यानंतर एक धक्कादायक बातमी. Pimpri त एका दीड वर्षीय चिमुरडीच्या पोटात सेल फुटल्याची घटना घडली. सुदैवानं शस्त्रक्रियेनंतर या चिमुरडीचा जीव बचावलाय. Pimpri चिंचवडच्या निगडीत आठ नोव्हेंबरला ही घटना घडली. दीड वर्षांची प्रांजल गुंड ही चिमुरडी रिमोटशी खेळत होती. अचानक तिनं रिमोटचा सेल काढला आणि तोंडात घातला. तो घशात अडकल्यावर तिच्या आईला हे समजलं आणि त्यानंतर तातडीनं त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. पण तोपर्यंत तिनं सेल गिळून तो पोटात फुटला होता. त्यामुळे फुटलेला सेल बाहेर काढून प्रांजलचा जीव वाचवण्याचं एक मोठं आव्हान डॉक्टरांपुढे होतं. दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून डॉक्टरांनी हा सेल काढला आणि प्रांजलचा जीव वाचला. दरम्यान या घटनेतून ती बचावली असली तरी भविष्यात तिची अन्ननलिका लहान होण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवली आहे.
बाहेर खेळत असताना ती त्रास देत होती, त्याच्यामुळं मी तिला घरामध्ये बसवलं आणि तिने त्रास देऊ नये म्हणूनसाठी मी तिला टी व्ही लावून दिला. तर टी व्ही लावून देता दिला होता, तिनं चॅनल चेंज करता करता ते रिमोटला चिकट टेप लावल्यामुळं तिला ते विशेष म्हणजे नवीन वाटलं तिला, म्हणजे ते असं वाटलं की हे नवीन काय आहे की, त्याच्यामुळं तिनं ते चिकट टेप काढून आणि त्याच्यावरची टोपी ते काढून तिनं हे केलं, ते सेल म्हणजे खा तोंडात टाकलं आणि तोंडात तोंडातून ते टाकल्यामुळं ते लगेच खाली सटकलं.
एक्सरे केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की ते जे बॅटरी आहे ती अन्ननलिकेच्या वरच्या भागामध्ये अडकलेली आहे. तो बऱ्याच वेळा ह्या बॅटऱ्या फुटत नाहीत, त्यावेळेला ब रिस्क खूप कमी होते इंजुरीची. तो आम्ही इमिजिएटली त्याला एंडोस्कोपीसाठी घेतलं आणि कंप्लीट भूल देऊन, पूर्ण भूल देऊन आम्ही ते काढण्याचा प्रयत्न केला. पण ती बॅटरी burst असल्यामुळं आम्हाला काढायला भरपूर त्रास झाला आणि तिला जे काही इंजुरी झाल्या होत्या अन्ननलिकेला त्याच्यात ती बॅटरी अडकून बसली होती. सो त्याच्यामुळं थोडासा आम्हाला त्याला वेळ लागला, बट सक्सेसफुली आम्हाला ती बॅटरी काढता आली.